गेल्या 7 ऑगस्ट रोजी धारणी तालुक्यातील दिया या मार्गावरील रस्त्याच्या बांधकामाचा वृत्तांत सिटी न्यूज चॅनलवर प्रसारित होताच याच वृत्तांताची अखेर धारणी तहसीलदार व उपअभियंताने दखल घेतल्याचे दिसून येत आहे. तहसीलदार व उपअभियंतांनी याच मार्गावर जाऊन थेट स्पॉट निरीक्षण केले. या रस्त्यावरच्या बांधकामाच्या वृत्तांताने चांगल्या चर्चेला उधाण आले आहे. यावर आमच्या धारणी येथील सिटी न्यूज प्रतिनिधी विरोधात धारणी येथील अनेक कंत्राटदारांनी संगनमत करून प्रतिनिधी विरोधात तक्रार दाखल केली होती. यात विशेष म्हणजे धारणी येथील एका हिंदी दैनिक वृत्तपत्राचा प्रतिनिधी कंत्राटदार असल्याने त्याचा सुद्धा या कंत्राटदारात समावेश आहे.
धारणी तालुक्यातील दिया या गावात गेल्या 7 ऑगस्ट रोजी आमच्या धारणी येथील सिटी न्यूज प्रतिनिधींनी काँक्रिटीकरण रस्ते बांधकामाची बातमी संकलित करून हा वृत्तांत 8 ऑगस्टला प्रसारित केला होता. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत या रस्त्यावर सिमेंट काँक्रिटीकरण रस्त्याचे बांधकाम केले होते. याच रस्त्यावर काहीच ठिकाणी खड्डे तर चिखल साचल्याने वृत्तांत प्रसारित झाल्याने धारणी तालुक्यात एकच खळबळ उडाली होती. या वृत्तांताने धारणी तालुक्यातील अनेक कंत्राटदारांमध्ये सुद्धा एकच खळबळ उडाली होती. अखेर अनेक दिवसानंतर आमच्या सिटी न्यूज चॅनलच्या याच वृत्तांताची धारणी येथील कर्तव्यदक्ष तहसीलदार प्रदीप शेवाळे यांच्यासह सार्वजनिक बांधकाम विभागाचे कर्तव्यदक्ष उपअभियंता राजेंद्र माडवे यांनी थेट दखल घेतली. अधिकाऱ्यांनी दिया या मार्गावर जाऊन रस्त्याची थेट पाहणी केली. मेळघाटात आदिवासी बांधवांकरिता शासनाने राबविण्यात आलेल्या योजना व्यवस्थित असाव्यात, सर्व आदिवासी बांधवांना योजनेचा लाभ मिळावा, ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत करण्यात आलेल्या बांधकामे व्यवस्थित असावीत, याकरिता आमच्या धारणी येथील सिटी न्यूज प्रतिनिधींचा उद्देश होता. धारणी येथील सर्व कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांनी थेट येथे सर्वे करून परिसरातील नागरिकांचे बयान जाणून घेतलेत. रस्त्याच्या बाजूला मोठ्या नाल्या असल्याने अतिवृष्टी दरम्यान नाल्यांचे पाणी आणि चिखलामुळे 20 मीटर भागात चिखल जमा झाल्याचे दिसून आलेत. यावर सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपविभाग उपअभियंत्यांनी संबंधित कंत्राटदारांना तात्काळ रस्त्यावर जमा झालेला चिखल काढण्यात यावा अशा सूचनाही दिल्यात. अतिवृष्टीच्या पावसामुळे वेरिंग कोडचे काही नुकसान झालेले असल्यास त्यांची तात्काळ दुरुस्ती करण्याचे लेखी निर्देश देण्यात आलेत. धारणी येथील कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांनी आमच्या सिटी न्यूज चॅनलच्या वृत्तांताची दखल घेतल्याचे दिसून येत आहे. केलेले काँक्रिटीकरण कामे व्यवस्थित असावे, नागरिकांना त्याचा लाभ मिळावा हाच उद्देश आमच्या सिटी न्यूज चॅनलचा असताना काही कंत्राटदारांनी मात्र आमच्या धारणी येथील प्रतिनिधी विरोधात वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल केली. यात एका हिंदी दैनिक वृत्तपत्राचा धारणी येथील प्रतिनिधी धारणी येथे कंत्राटदार असल्याची माहिती समोर येत आहे.
तोच प्रतिनिधी कंत्राटदार इतर कंत्राटदारांसोबत मिळून आमच्या धारणी सिटी न्यूज प्रतिनिधीच्या विरोधात सज्ज झाला होता. मात्र धारणी येथील अधिकाऱ्यांनी केलेली पाहणीमध्ये अनेक सत्यता आणि बाबी समोर आल्या आहेत. यामुळेच आता कर्तव्यदक्ष तहसीलदार प्रदीप शेवाळे यांच्यासह धारणी येथील सार्वजनिक बांधकाम विभागाचे कर्तव्यदक्ष उपअभियंता राजेंद्र माळवे यांच्या कार्याची आता संपूर्ण मेळघाटात अभिनंदन व प्रशंसा केली जात आहे.